नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काही ठिकाणी स्थिरता तर काही ठिकाणी तूर बाजारभावामध्ये हलकासा दबाव देखील बघायला मिळालेला असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळत होता याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे कारंजा. या ठिकाणी आवक आलेली होती चारशे पंचवीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, सातशे चाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे दहा, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. या ठिकाणी देखील क्विंटल मागे जवळपास सत्तर ते नव्वद रुपये प्रति क्विंटल मागे दर या ठिकाणी घसरलेले आहेत. त्यानंतर बाजार समिती अकोला, आवक आलेली होती लाल तुरीची सहाशे चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती मालेगाव, तूर लाल आवक आलेली होती पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार दोनशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली, या ठिकाणी आवकेत मित्रांनो घट झालेली असून पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, या ठिकाणी देखील आवकेमध्ये घट झालेली असून मित्रांनो फक्त पाचशे क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग, साठ क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक आलेली होती चारशे तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंचवीस. त्यानंतर पुढील बाजार समिती मेहकर, आवक आलेली होती मित्रांनो पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी, चौदा क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार दोनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे छप्पन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे एक रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती अठरा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बाभुळगाव, तीनशे पन्नास क्विंटलची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर पाच हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एक, तर सर्व जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती माजलगाव तूर पांढरी, चौदा क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती परतूर, तीन क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आली होती फक्त, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी, कमीत कमी दर तीन हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सातशे रुपये. त्यानंतर औराद शहाजनी तूर पांढरी या ठिकाणी मित्रांनो आवक आलेली होती फक्त सोळा क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर तूर लाल, आवक आलेली होती चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती पुसद जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती सत्तर क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रिसोड, एकशे पासष्ट क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, अकराशे नव्याण्णव क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ, एकशे नव्वद क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो, कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल, आवक आलेली होती दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर अमळनेर तूर लाल, आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे चाळीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे खामगाव जिल्हा बुलढाणा, तीन हजार क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी होती मित्रांनो, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मलकापूर, जिल्हा बुलढाणा, सत्तावीसशे पंचा पंचावन्न क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार चारशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर, वीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, आवक आलेली होती आठशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर चार हजार पाचशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आलेली होती ऐंशी क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे चाळीस रुपये, सर्व जास्तीत जास्त बाजारभाव होते सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची चारशे क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो गेवराई तूर पांढरी, आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार तीनशे शहात्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी स्थिरता, तर काही ठिकाणच्या तूर बाजारभावामध्ये हलकासा दबाव काल बघायला मिळालेला असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.